मन एकाग्र होत नाही, आत्मविश्वास हरवलाय, निर्णय घेता येत नाही, लक्षात राहत नाही, मनशांती हरवली आहे, टेन्शन येतंय, भीती पाठ सोडत नाही, मन कमकुवत झालंय, नको ते विचार सतावतायत, उदास वाटते, परीक्षा, सेमिनार, इंटरव्ह्यूची भीती वाटते, मानसिक समस्या भेडसावते, मन दुबळं झालंय, कळतंय पण वळत नाही, कुणात मिसळावे वाटत नाही, धाडस वाटत नाही, तोत्रेपण आहे, स्टेज डेअरिंग नाही, आपल्यात काहीतरी कमी आहे, या जाणीवेमुळं अपयशाची भीती वाटणे.
Wake up to reality.
अशा एक ना अनेक समस्यांवर Dr ajitkumar यांचे संमोहनात्मक मार्गदर्शन.